ओ दादा, त्या दानीजवळ आल्यात बाजूला होण्याची मगाशी तशीच झाली आणि त्यांनी.
62चा शेकडा लावा. अन भाऊ, आता जर तुमच्या अंगावरूनच जोडी जातीचा कोणाचा जाता. 62 62 62 62 ते दोन्ही शेकडे लावा. हा गेला. तुम्ही दानीवर या नका, ते तुमच्या जवळ. भाऊ विश्वनाथ कटरे, तुम्ही लीलाधर कटरेला येऊन भेटा. हा? यानंतर 67 नंबरचा शेकडा लावा. 67चा शेकडा घेऊन या. 67 नंबरचा शेकडा तयार ठेवा दोन्ही साईडला.
हॅलो, राजू बादशाह शिंदीपार यांनी शेकडा घेऊन या. दक्षिणदार राजू बादशाह शिंदीपार.
येवाला आहे ना 63 नंबर, थांबा 2 मिनिट, येऊन राहिला ना तो. आहे आहे निलू कबूतर तयार आहे, तुम्ही आपला शेकडा तयार ठेवा. फक्त हिच्या बाद एक जोडी घेईन, त्याच्या बाद तुमचीच आहे. तो कोमल भाऊ मायावर बसला आता, या ना तुम्ही तयार ठेवा ना. शिवकुमार राऊत गळेगाव, राजू बादशाह सिंदीबाद गळेगाव तयार आहे. सिंदीबाद वाला शेकडा आहे का जसं आहे आहे तो याला चल लाव तू अन्नाचा आता.
63 63चा शेका लावा यानंतर 63 67 63. हा पितांबर भाऊ सहकार्य करा, थोडेसे समोर जा, कोणाला मारा नको, कारण का ते आपले प्रेक्षक म्हणजे काय आमच्या पटादारीवर थोडसा वजा झाला पाहिजे ना भाऊ, वजा झाला पाहिजे ना थोडासा, म्हणून मारा नको कोणाला, फक्त प्रेमाने सांगा, कारण का त्यांची आवक जावक त्यामुळेच आहे, त्यांचा दोष नाही आहे हा. हा तो शेका लावशील 67च्या बाद. लक्ष ठेवा रे, आमचे लक्ष आहे. 62च्या बाद कोणती काढायची म्हणलं होतं?
ते म्हणजे व्हिडिओ बनवासाठी आला का? व्हिडिओ बनवासाठी आला का जोडी आहे?
62च्या बाद कोणती काढायची म्हणलं होती सांगा मला भेटणारी. 67 67चा शेका लावा, त्यानंतर 63चा शेका लावा.